अंतर्गत आपल्याला जे काही साहित्य भेटलेले वाचन साहित्य पाटी, तर त्याच्यामध्ये एक आपल्याला एक साहित्य भेटलेलं वाचन पाटी. या वाचन पाटी साह्याने आपल्याला काही अंकाचा अभ्यास करायचा आहे. आता पहिलीचे विद्यार्थी आहे, तुमचं स्वागत या सत्रामध्ये. तर आपण अंक वाचन करूया. पहा, हा अंक कोणता सांगा बरं मला. किती आहे? दोन. मी काय करतो, त्याला एकक स्थानी टाकलेला आहे. आता किती झाले ते? दोन. आता वाचा बरं मला सांगा. हा, आता हे हे किती बरं? किती आहे? तीन. आता बरोबर मी इथं ठेवलेलं आहे. हा, आता किती झाले बरं? कोण वाचन करतो? तीस दोन बत्तीस. बरोबर, टाळ्या वाजा. ही दोन अंकी संख्या होईल. पुन्हा एकदा मी हा अंक घेतो. कोणता अंक आहे? एक. हा, पहा, आता वाचन करा बरं. एकशे बत्तीस, एकशे बत्तीस. आणि हा आहे किती रे? चार. चार चार हजार. टाळ्या वाजा. इयत्ता पहिलीच्या मुलांनी असा अभ्यास करायचा आपल्याला वाचन पाटीच्या साह्याने. दररोज कोण कोण अभ्यास घरी करेल बरं सांगा बरं. जोरदार टाळ्या वाजायसाठी आणि अभ्यास करणार आहे. बस.